तुमच्याही घरी कुत्रा आहे का? मग हे नक्की ऐका, कारण तो फक्त एक पाळीव प्राणी नाही, तो एक संदेशवाहक आहे. तुमच्या घरासाठी, तुमच्या आत्म्यासाठी आणि तुमच्या कर्मासाठी. कुत्रा देवाचा दूत की कर्माचा आरस? कुत्रा म्हणजे निष्ठा, संरक्षण आणि शुद्ध प्रेमाचं प्रतीक. पण शास्त्रांमध्ये कुत्र्याला फक्त पाळीव प्राणी नाही, तर यमदूतांचा संदेशवाहक मानलं गेलं आहे. विशेषतः काळा कुत्रा शनिदेवाचा प्रतिनिधी मानला जातो. तो घरात येतो तेव्हा काहीतरी सांगण्यासाठीच येतो. तो नुसता तुमच्यावर प्रेम करत नाही, तो तुमचं भविष्य सांगतो. कुत्रा रडत असेल तर काहीतरी अनिष्ट घडणार असतं. तो हाडं उपटत असेल तर घरात पूर्वजांची उपस्थिती असते. कुत्रा आणि वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर दिशेला कुत्रा राहणं शुभ मानलं जातं. तिथे त्याचं स्थान असेल तर घरात वाईट ऊर्जा प्रवेश करत नाही. कुत्रा घराच्या परिसरात असताना नकारात्मक शक्ती घरात येत नाहीत, विशेषतः भूतप्रेत, नजरदोष यापासून संरक्षण मिळतं. जे घर कुत्र्यांना लाथा मारतं ते घर शनीच्या कोपाला सामोरं जातं. कुत्रा म्हणजे घराचं चलतीचं वास्तू उपाय. ज्योतिषशास्त्रात कुत्र्याचं महत्त्व. कुत्रा राहू आणि शनी या ग्रहांशी संबंधित आहे. कुत्रा वाढवणं म्हणजे राहूचा शांत प्रभाव, विशेषतः जर काळा कुत्रा असेल. कुत्रा आपल्या आयुष्यात ग्रहबाधा कमी करतो, यमगणांच्या दोषांपासून वाचवतो. जर तुमचं कुंडलीत कालसर्प योग असेल तर काळा कुत्रा पाळणं खूप फायदेशीर आहे. कुत्र्याचं वर्तन आणि गूढ संकेत. कुत्रा अचानक रडायला लागला तर कोणीतरी आत्मा घरात आल्याचा संकेत. जर कुत्रा घरात एका कोपऱ्यात खूप वेळ बघत बसला असेल तेव्हा ती जागा वाईट शक्तींची आहे. कुत्रा जर तुम्हाला सतत डोळ्यांत बघत असेल तर तुमच्या मनातलं वाचन करतोय. एखादा कुत्रा सतत घरात आल्यावर जात नसेल तर ते घर धार्मिक किंवा आध्यात्मिक ऊर्जेचं केंद्र आहे. विविध जातींचे कुत्रे आणि त्यांचे अर्थ. कुत्र्याची जात आध्यात्मिक अर्थ. काळा कुत्रा शनी, राहू शांत करणारा. पांढरा कुत्रा चंद्र, सौम्य बुद्धीचा प्रतीक. तपकिरी कुत्रा मंगळ, रक्षण करणारा. राखाडी कुत्रा गुरुशी संबंधित, ज्ञानप्रद. गोंडस लहान कुत्रा लक्ष्मीचा आशीर्वाद. कुत्र्याच्या काळजीतून मिळणारे पुण्य. कुत्र्याला अन्न दिलं, त्याला प्रेम दिलं म्हणजे तुम्ही पूर्वजांना संतुष्ट केलं. कुत्रा उपाशी राहतो, रस्त्यावर दुखापत होतो आणि तुम्ही मदत केली तर त्याचा प्रत्यक्ष पुण्य तुम्हाला मिळतो. कुत्र्यांना रस्त्यावर खाऊ घालणं बरोबर दुर्बळ आत्म्यांचा उद्धार. जो कुत्र्यांवर दया करतो त्याला यमराज दया दाखवतात. कुत्रा आणि कर्मफळ. कुत्रा आयुष्यात आला म्हणजे तुमचं एखादं कर्म परतफेडीला आलं आहे. काही कुत्रे तुमच्याशी इतकं घट जोडले जातात की ते पूर्वजांचं रूप असतात. कुत्र्याची सेवा म्हणजे पूर्वजांच्या ऋणातून मुक्ती. कुत्रा घरात का मरतो? मृत्यूचे संकेत. कुत्रा आणि मृत्यूचं रहस्य, आफ्टरलाईफ कनेक्शन. भारतात अनेक धर्मांमध्ये असं मानलं जातं की मरणाच्या आधी कुत्रा अस्वस्थ होतो, त्याचं वागणं वेगळं होतं. तो घरात फिरतो, गोंगाट करतो किंवा एकाच जागेवर बघत राहतो, हा मृत्यूचा इशारा असतो. गरुड पुराणात स्पष्ट उल्लेख आहे की कुत्रा पितृलोकाच्या गुप्तदाराशी उभा असतो आणि तो माणसाचं रक्षण करतो. जेव्हा एखादा सदस्य आजारी असेल आणि घरातला कुत्रा त्याच्या भोवती अधिक काळ राहतो तर तो त्या आत्म्याचं संक्रमण सुलभ करतो.
कधी कधी कुत्रा तुमचं दुःख शोषून घेतो, कारण त्याचं प्रेम पलीकडचं असतं, कर्माच्या पलीकडचं. देवतांशी कुत्र्याचं नातं. देवता कुत्र्याशी संबंध. शनिदेव काळा कुत्रा शनीचा वाहन. कालभैरव काळा कुत्रा रक्षणकर्ता. यमराज कुत्रा यमदूताचा संदेशवाहक. दत्तात्रेय दत्तगुरूंबरोबर कुत्र्यांचं स्थान. शक्तिपूजेत कुत्रा शक्तींचा सेवक म्हणून ओळखला जातो. काळभैरव पूजेत काळा कुत्रा दूध देऊन तृप्त करणे हे पाप क्षमेसाठी केलं जातं. शनी अमावास्या किंवा शनिवार रोज काळ्या कुत्र्याला तेल लावलेली रोटी खाऊ घालणं बरोबर शनिदोष शांती. कुत्र्याची राशीनुसार निवड. मेष, सिंह, धनु रक्षणार्थ कुत्रा शुभ. कर्क, मीन, वृषभ भावनिक स्थैर्य देणारा. मिथुन तुला घरात संतुलन निर्माण करणारा. मकर, कुंभ, वृश्चिक कर्मदोषांपासून संरक्षण देणारा. तुमची रास सांगते कोणता कुत्रा तुमच्या जीवनात यावा. कुत्रा आणि घरातली समृद्धी. कुत्रा दररोज घरात आनंदी असेल, खेळत असेल ते धनलाभाचे संकेत आहेत. जर कुत्रा घरातल्या देवीच्या मूर्तीपुढे झोपला असेल ते घर पवित्र आहे. कुत्रा घरातल्या लहान मुलांभोवती सतत फिरत असेल त्याचा अर्थ वर्तमानात देवशक्ती उपस्थित आहेत. कुत्रा आणि मुलसंवत्सर कुलाचार. काही कुटुंबांमध्ये असे मानलं जातं की पूर्वजांचा आत्मा कुत्र्याच्या रूपात घरी येतो. श्रावण महिन्यात कुत्र्यांना खाऊ घालणं बरोबर पितरतृप्ती. कुलदेवतांच्या पूजेमध्ये कुत्रा समोर आला तर त्या पूजा यशस्वी होतात. शास्त्र आणि विज्ञान काय सांगतं? वैज्ञानिकदृष्ट्या कुत्रा नकारात्मक ऊर्जांना पहिल्यांदा ओळखतो. अल्ट्रासॉनिक फ्रिक्वेन्सी ऐकू शकतो जी मानवी कानांनाही ऐकू येत नाही. त्यांच्या घ्राणेंद्रियामुळे ते आजार, स्ट्रेस आणि मृत्यूपूर्वीची अवस्था ओळखतात. हे वैज्ञानिक स्पष्टीकरण आध्यात्मिक जगातल्या मान्यतेला बळकटी देतात. कुत्रा आणि मुलांचं नातं, देवाचं रक्षण. घरात लहान मूल असेल आणि कुत्रा सतत त्याच्या आजूबाजूला असेल ते मूल अत्यंत भाग्यवान असतं. असा कुत्रा त्या मुलाचं दुर्घटनांपासून संरक्षण करतो आणि सकारात्मक ऊर्जेचं कवच तयार करतो. कुत्र्यामुळे मुलांच्या स्वभावात करुणा, सहिष्णुता आणि प्रेम वाढतं. कुत्र्याचं स्वप्नात दर्शन संकेत काय? स्वप्नात काळा कुत्रा दिसणं बरोबर शनिदोष दूर होण्याची शक्यता. पांढरा कुत्रा बरोबर देवत्वाची भेट. कुत्रा चावतोय असं दिसणं बरोबर गंभीर निर्णय घेण्याची वेळ. कुत्रा कुरकुरतोय बरोबर कोणीतरी तुमच्यावर वाईट नजर टाकत आहे. शेवटचा मंत्र कुत्र्याला अर्पण. प्रत्येक शनिवारी हा मंत्र जपत काळ्या कुत्र्याला तेल लावलेली रोटी द्या. तुमच्यावर असलेला शनी, राहू, यमदोष कमी होतो. कुत्रा घरातच मरण पावतो तर तो एखादं मोठं संकट आपल्या अंगावर घेतो. तो तुमच्यासाठी बळी देतो. त्यानंतर अनेकांना अचानक समृद्धी आणि शांती जाणवते. कुत्र्यांशी बोलणं, प्रार्थना आणि स्पंदन. कुत्र्याशी प्रेमाने बोला, त्याचा आभार माना. रोज त्याला शनिदेवाचं रक्षण असो अशी प्रार्थना करा. त्याला दिलेलं अन्न तुम्हाला दुर्लभ पुण्य मिळवून देतं. कुत्रा आणि पूर्वजांचे आशीर्वाद. गरुड पुराणात म्हटलं आहे की पूर्वजांची आत्मा एका शुभ पाळीव प्राण्याच्या रूपाने आपल्या वंशजांकडे परत येते. काही लोकांचं असं म्हणणं आहे की ते कुत्रा त्यांच्या पूर्वजांसारखं वागतो, आवडीनिवडीही तशाच असतात. याचा अर्थ असा की पूर्वज आपल्यावर लक्ष ठेवत आहेत त्यांच्या रूपात.
म्हणूनच जर तुमचं कुत्रा तुमचं दुःख समजून घेत असेल, तुमचं रक्षण करत असेल, तर कदाचित तो तुमच्या आजोबांचं रूप असेल. पूर्वज तुम्हाला बोलून सांगत नाहीत, पण कुत्र्याच्या डोळ्यातून बोलतात. कुत्र्याशी वैर करणाऱ्यांचं पतन. अनेक घरात पाहिलं जातं कुत्र्याला लाथ मारणं, हाकलणं किंवा उपाशी ठेवणं आणि त्यानंतर अचानक घरात कलह, आजार, नुकसान. कारण कुत्रा केवळ प्राणी नसतो, तो दैवाचा लघुरूप असतो. जो कुत्र्याशी दुष्टपणा करतो त्याचं नातं शनी व यमसोबत तुटतं आणि कष्ट वाढतात. शनीची साडेसाती येईल की कुत्रा शोधून पाळायला लागतो, पण ज्याने आधीच प्रेम केलं त्याच्यावर ती साडेसाती येतच नाही. कुत्रा आणि भूत, अमंगल शक्ती. कुत्रा जर सतत एका विशिष्ट कोपऱ्यात रडत असेल तर तिथे अमंगल ऊर्जा असते. रात्री 12 ते 3 या दरम्यान कुत्र्याचं चित्कारणं बरोबर कोणीतरी आत्मा परिसरात आहे. अनेकदा एखादी गोष्ट घरात खूप वेळ सापडत नसेल आणि कुत्रा अचानक त्याजवळ जाईल, कारण तो त्या ऊर्जेला ओळखतो. काळभैरव पूजेदरम्यान कुत्र्याचं घरात असणं घरावरचा त्रास कमी करतं. कुत्रा आणि तुमचं भविष्य. काही कुत्रे घरात येतात आणि काही दिवसांतच तुमचं नशीब बदलतं. नोकरी मिळते, पैशाची परिस्थिती सुधारते, घरात सुखशांती येते आणि तुम्ही म्हणता, अरे हे तर कुत्रा आल्यापासून सुरू झालं. हे काही योगायोग नसतात. तो प्राणी तुमचं कर्मफळ घेऊन येतो. काही वेळा एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात मित्र म्हणून कोणी नसतं आणि कुत्रा येतो. तो मित्र म्हणून येतो. जेव्हा माणसं दूर जातात तेव्हा देव कुत्र्याच्या रूपात जवळ येतो. कुत्र्याचं वय आणि तुमचं आयुष्य. कुत्रा किती काळ जिवंत राहतो यावर तुमचं कर्मबळ, ग्रहशांती आणि पूर्वकृत पुण्य अवलंबून असतं. जर कुत्रा लवकर गेला तर त्याने काही अदृश्य संकट टाळून घेतलेलं असतं. कुत्र्याचा मृत्यू झाल्यानंतर काही दिवस घरात शांतता, समाधान जाणवतं, कारण त्याने एक कर्मचक्र पूर्ण केलं असतं. कुत्र्याचे डोळे, आत्म्याचं प्रतिबिंब. म्हणतात, कुत्र्याच्या डोळ्यात पाहिलं की त्याच्या आत्म्याशी संवाद होतो. त्याच्या डोळ्यांतून तुमच्या आनंदाचं, दुःखाचं प्रतिबिंब दिसतं. काही वेळा तो तुम्ही विचार करत असतानाच डोळ्यांत बघतो, जणू तो तुमचं मन वाचतो. ही एक अलौकिक गोष्ट आहे, विज्ञान अजूनही जिथं पोहोचू शकलेलं नाही. पवित्र कुत्रा. अंतिम आरती. कुत्र्यासाठी आरती, साधी, घरात करता येणारी. जय श्वानदेवा, भक्ता रक्षणारा, पाठीशी असतो, संकट टाळणारा, डोळ्यांत दया, पावलात कृपा, शनीचा तो दूत, देवांचा अनुभव. ही आरती शनिवारी सकाळी किंवा सूर्यास्तावेळी गायल्यास शनिदोष, घरातली अशांती आणि नकारात्मक विचार दूर होतात. आज तुम्ही हे ऐकलं त्याबद्दल धन्यवाद. आता कुत्रा पाळणं तुम्हाला केवळ प्रेमाचं रूप वाटणार नाही, तर एक दैवी उत्तर वाटेल. जर तुमच्याही घरी कुत्रा असेल तर त्याचं स्वागत करा, कारण तो तुमच्या नशिबात आलेली कृपा आहे.